आज साडेतीनशे वर्ष झाली तरी छत्रपतींचे गडकिल्ले आम्ही जीर्ण अवस्थेमध्ये पाहतो. आजही त्या भिंती ढासळलेल्या, आजही त्या सगळ्या गडांवरती या सगळ्या जिहादी आक्रमण आणून या मजारी मशिदी हे अवलादी सगळ्या उभ्या करतायत. आमच्या प्रशासनाचं कोणाचं लक्ष नाही तिकडे. आम्ही उत्खनन करतायत किल्ल्यांमध्ये काय सापडतंय. अजून झाली सत्तर पंच्याहत्तर वर्ष आम्ही फक्त उत्खनन करतोय. आम्हाला काय शोधायचंय, काय करायचंय, आमचंच आम्हाला काहीच माहिती नाही. माझं खरोखर वैयक्तिक Narendra Modi ंकडे मागणं आहे, ते तुमचं शिवस्मारक उभं राहिलं ते आम्ही अरबी समुद्रात सगळं बघितलं, पण ते जाऊ द्या, पण छत्रपतींचे गडकिल्ले तुमच्या हातून उभे राहू द्या, राहू द्या. या फडणवीस वगैरे ही सगळी लोक आहेत ना सत्तेत, हे विरोधात पण इकडे टिवटिव करणारे सगळे. अरे जरा जरा थोडीशी जनाची नाही मनाची ठेवा. छत्रपतींच्या या सगळ्या गडकिल्ल्यांसाठी एक व्हा आणि छत्रपतींचं हे साम्राज्य जरा उभं करा. जरा लाजा वाटू द्या तुम्हाला. नुसते मतं घेताय, निवडून येताय, तुम्हाला काही कशाचं पडलं नाही. सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना आम्हाला माहिती आहे कोणाला काय कितपत सगळ्या गोष्टी पडलेल्या आहेत. तुमचे चकचकीत बंगले झाले करोडोचे, पण छत्रपतींचे गडकिल्ले उभे करायचे की पुरातत्व खातं परवानगी देना, हे परवानगी देना, ते परवानगी देना, तुमच्या कारखान्यांना तुमच्या यांना बरोबर परवानगी येते तर रे. त्याच्यामुळं खरोखर माझं वैयक्तिक मत आहे, सगळ्या राजकारण्यांनो एक या, आणि तुम्ही साल्यानो एक नसाल येणार ना तर मला असं वाटतं जनतेने तरी एक व्हावं आणि या खरोखर छत्रपतींच्या गडकिल्ल्यांना आपण सर्वांनी उभं केलं पाहिजे. खास करून प्रशासनाने याकडे अगदी कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे.